नमस्कार मित्रांनो, आज आपण या स- शेळी शेळी पालनचा कसा अर्ज कराल अ, याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मी फटाफटमध्ये व्हिडिओ व्हिडिओ सुरुवात करतो तुम्हाला सांगण्यास इच्छित. तर मित्रांनो, आपण ponyashlok आहिल्यादेवी maharashtra mendi व शेळी vikas महामंडळ. तर मित्रांनो, भटक्या जमाती व अ, क प्रवर्गातील धनगर व उत्सम ज जमातीकरिता योजना आहे. मुंबई व उप उपनगर हे जिल्हे वगळता उर्वरित चोवीस जिल्ह्यातील चोवीस जिल्ह्या जिल्ह्यांसाठी आहे. अठरा ते साठ वयोगटातील लाभार्थी अ, योजनेसाठी योज योजनेकरिता ऑनलाईन अर्ज दिनांक बारा नऊ ते सव्वीस नऊ या कालावधी मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना स्थायी आणि स्थानांतरित पद्धतीने मेंढी पालनसाठी पायाभूत सोयी सुविधा वीस मेंढ्या व एक मेंढणार अशा मेंढी गटाचे पंच्याहत्तर पर्सेंट अनुदानवर वाटप आहे. तर मित्रांनो, ह्या आपण सुरुवात करूया मेंढ मेंढ्यासाठी चराई अनुदान. तुम्ही ज्या मेंढ मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या वा एक मेंढणार एवढे पशुधन आहे असा कुटुंबांना महिने जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीत प्रति महिना रुपये सहा हजार असे एकूण चोवीस हजार चराई अनुदान वाटप. तर मित्रांनो, तुम्ही अर्ज करू करू शकाल हे मी तुम्हाला आता गुगलमध्ये जाऊन सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण गुगलमध्ये आलोत. गुगलमध्ये येऊन आपल्याला डब्ल्यू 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 डॉट महा मेश ह इथे येऊन गेला आहे, महामेष डॉट ऑर्ग इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर लगेच साईट ओपन होतोय मित्रांनो. तर आपण इथे पाहिलं तर तुम्हाला इथे ponyashlok आहिल्यादेवी maharashtra mendi व शेळी vikas महामंडळ महाराष्ट्र शासन तुम्हाला दिसूनच येतोय. तर मित्रांनो, आपण इथे कुठं अर्ज करायचा आपण पहिले पूर्ण वाचून घेऊया काय आहे ते. सर्व योजनांसाठी लागणारे कागदपत्र, आवश्यक बंधपत्राचे नमुने व योजना शासन निर्णय हे पूर्ण आपण इथे काय करणार हे पूर्ण लिहून आहे. तर मित्रांनो, मी पूर्ण जर तुम्हाला सांगायला गेला तर खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तर आपण इथे थ्री थ्री डॉटमध्ये इथे क्लिक करूया, अर्ज करामध्ये क्लिक करूया आणि त्याच्यानंतर इथे अर्जा अर्जदारास त्याच्या आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक वापरून एकदाच नोंदणी करता ये करता येईल. दुसरा, जर तुम्ही याआधी नोंदणी केली असल्यास केलेले अर्ज हा पर्याय निवडून तुम्ही तुमची माहिती पाहू शकता व त्यामध्ये बदल करू शकता. तिसरा, आपण या आधी नोंदणी केले नसल्यास नवीन अर्जदार नोंदणी हा पर्याय निवडून नोंदणी करून योजनेचे पर्याय निवडू शकता. अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करता येणार नाही. अर्ज करण्याआधी योजनेशी संबंधित सर्व माहिती निवडीचे निकष वाचून घ्यावेत म्हणते. अर्जदार पात्रता ही योजनेच्या निकषावरून ठरवली जाईल. अर्जाची पावती व अर्जाची प्रत ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणच डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, आपण नवीन अर्जदार नोंदणी केलेले अर्ज, तर आपण नवीन अर्जदार नोंदणीकडे जाऊया. आपण बचत गटासाठी करत असाल तर बचत गट किंवा वैयक्तिक, जर मी बचत गटासाठी इथे पहिला असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. अर्जदार हा भटक्या जमाती वा भाजप प्रवर्गातील असावा. बचत गटाचे आणि शेतकरी उत्पन्न कंपनीचे पी एफचे सर्व सदस्य भटक्या जमातीचे असावा. म्हणते बचत गटाचे आणि शेतकरी कंपनीचे एफ पी ओचे सर्व सदस्य फक्त राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेकरिता पात्र असेल. अर्जदार नोंदणी करीत करत असताना प्रमुख व्यक्तीच्या वापरत असणार मोबाईल हे असा आहे, याला बंद करा. त्याच्यानंतर इथे आपण सर्व सदस्य व हे आहेत का, तर आपण होय इथे क्लोज करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण वैयक्तिक करूया, बचत गटासाठी नाही, आपण वैयक्तिकसाठी फॉर्म भरणार आहोत. तर वैयक्तिकसाठी पहिले नाव, त्याच्यानंतर वडिलांचे नाव, त्याच्यानंतर आडनाव, त्याच्यानंतर आधार कार्ड लिहून घ्यायचं, एक्क्याण्णव सदुसष्ट आधार कार्ड, इथे अजून पुष्टी आधार कार्ड,
हा बागारती हो
त्याच्यानंतर आपला
बागारती म्हणे. बाता बाता लिगा पाहिजे.
तर मित्रांनो इथे जन्मतारीख टाकल्यानंतर आपण पुरुष की स्त्री काय आहे ते आपण पुरुष, इथे मोबाईल नंबर लिहून घ्यायचा. माझा मोबाईल नंबर लिहून घेतला, इथे मेल I D करून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं पूर्ण वाचून घ्यायचा, दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का, इथे नाही करून टाकायचा. त्याच्यानंतर इथे जिल्हा निवडून टाकायचा गडचिरोली. त्याच्यानंतर आपण तालुका काय आहे ते एटापल्ली. त्याच्यानंतर इथे गाव लिहून घ्यायचं वडसकला. त्याच्यानंतर इथे आपण जात लिहून घ्यायच्या काय आहे ते. तर आपला इथे माड्या जातीच्या नसल्यामुळे मी कोणताही एक करून घेतोय, गडरी याचा इथे करून घेतलाय. इथे जात प्रमाणपत्र आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. राशन कार्डचा क्रमांक इथे लिहून घ्यायचा. विवाहित आहे का, होय.
त्याच्यानंतर आपला एकूण अपत्याची संख्या काय जे असेल ते लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर दिनांक एक मे दोन हजार एक व त्याच्यानंतर माझ्या एकूण जन्मलेल्या आलेल्या मुलींच्या संख्या इथे लिहून घ्यायच्या. बँकेचं नाव, खाते क्रमांक, I F सीचा जो क्रमांक आहे, I F C code म्हणतो त्याला, शाखा लिहून टाका, पिन कोड लिहून टाका. त्याच्यानंतर कुटुंब सदस्य संख्या नसल्यास इथे लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्ण झालेला नियम व अटी इथे हे क्लिक करून हे सबमिट बटनवर क्लिक करून घ्यायचं. कारण माझे पूर्ण फॉर्म राहिलेलं आहे, मी तुम्हाला सा दाखवण्यासाठी मी हे करून घेतलेलं आहे. सबमिट केल्यावर तुमच्या फॉर्म होऊन जाईल. म्हणजे इथे जो आहे ना, किती जातीचे भरू शकतात फॉर्म, धनगर, आहेर, धनगर आहेर, डांगे, गटरी, हंडे, तेलवार, हटकार, हाटकार, शेगर, सागर, सेगर, खुटेगार, तेलंगी, तेलारी, कोकण, धनगर, कन्नडे, वरडे, धनगर, जाडे, झेंडे, कुरमार, मौरे, लाडसे, सनगर, धनवार, गटरिया, गडरी, त्याच्यानंतर ढांगे धनगर, डोंगरी धनगर, ग गडरिया, गडारिया, हे एवढे जातीचे इथे भरू शकतात. तर मित्रांनो, आपण तुम्ही या जातीचे असाल तर तुम्ही या फॉर्म भरू शकता आणि शेळी पालनचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये भेटू. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, माहिती घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.